नवरात्र उत्सवात तिरुपती बालाजी मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला मानाचा शालू अर्पण केला जातो. तसंच दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हा शालू अंबाबाईला नेसवण्यात येतो. अंबाबाईला हा मानाचा शालू अर्पण करण्याची परंपरा फार जुनी नाही. ही परंपरा अलीकडच्या काळात म्हणजेच पंचवीस वर्षापूर्वी सुरू झाली. त्या परंपरेनुसार यंदा पण तिरुपती देवस्थानकडून हा शालू अंबाबाईला अर्पण केला. मिलिंद नार्वेकर यांनी हा शालू देवीच्या चरणी अर्पण केला. पण हा शालू अंबाबाईला अर्पण करण्याच्या परंपरेवरून अनेकदा मोठे वाद सुद्धा निर्माण झालेले. दोन हजार पंधरामध्ये भक्तांनी मंदिर समितीवर आरोप लावले होते की कोल्हापूरची अंबाबाई ही श्री लक्ष्मी नसून अंबाबाई अर्थात पार्वतीचं रूप आहे. त्यामुळे ज्या व्याख्यायिकेनुसार तिरुपती बालाजी मंदिराकडून अंबाबाईला श्री लक्ष्मी समजून शालू पाठवण्यात येतो ती व्याख्यायिका चुकीची आहे असं त्यांनी म्हटलं होतं. या विरोधानंतर सुद्धा परंपरा चालूच आहे. पण या परंपरेमागे सांगण्यात येणारी या खेळिका आणि देवीच्या मूळ स्वरूपात जो दावा केला जातो त्याबद्दल ऐतिहासिक आणि पौराणिक संदर्भ काय आहेत त्यावरून सगळं कोडं उलगडे. कोल्हापूरच्या समग्र इतिहासावर लिहिण्यात आलेल्या युगयुगीन करवीर या पुस्तकात सुहास मधुकर जोशी यांनी श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मूल स्वरूपाचा शोध हे प्रकरण लिहिलं. यात पहिल्यांदा देवीच्या अंबाबाई आणि महालक्ष्मी या दोन्ही नावाचा अर्थ समजून घ्या. अंबाबाई या नावाची उत्पत्ती जगदंबा या शब्दापासून झाली. जसं देवाला परब्रह्म किंवा जगतपिता असं नाव आहे, अगदी त्याप्रमाणे देवीला जगदंबा म्हणतात. महालक्ष्मी नावाचा अर्थ सकल, अनादी व सर्व ईश्वरांची स्वामिनी असा होतो. ती ब्रह्मरूपानं निराकार आहे. तसंच त्रिगुणानं नानाविध नाव धारण करून जगात नांदत आहे. ज्याप्रमाणे सर्व देवांमध्ये महादेव जसे एकमेव सर्वश्रेष्ठ आहेत, त्याप्रमाणे सर्व लक्ष्मीगणांमध्ये महालक्ष्मी सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे अंबाबाई आणि महालक्ष्मी या दोन्ही नावांचा अर्थ एकसारखाच आहे.
देवीच्या नावाचा अर्थ जगाची माता असा होतो. त्यामुळेच देवीला ब्रह्मांडाची निर्माती मानलं जातं. महालक्ष्मी म्हणजे जगदंबेनंच जगातील सर्व देवी देवतांची निर्मिती केली असं मानलं जातं. महालक्ष्मीनं स्वतःच्या तत् तमतत्वापासून महाकाली तर शुद्ध तत्वापासून महासरस्वती या दोन देवता उत्पन्न केल्या. त्यानंतर महालक्ष्मीप्रमाणेच महाकालीची स्वतःमधून श्री शंकर आणि स्वर या देवतांची निर्मिती केली. तर महासरस्वतीनं श्री विष्णू आणि सती गौरी या दोन जोड्या निर्माण केल्या. त्यामुळे महालक्ष्मीला जगन्माता मानलं जातं. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की कोल्हापूरची महालक्ष्मी खरंच विष्णुपत्नी आहे का? तर नाही, कारण कोल्हापुरात महालक्ष्मीचं मंदिर आहे, तर विष्णू पत्नीचं नाव श्रीलक्ष्मी आहे. अक्षयकेनुसार भृगु ऋषी हे देवतांची परीक्षा घेण्यासाठी देवतांच्या लोकात गेले. तेव्हा ब्रह्मदेव आणि महादेवाला श्राप दिल्यानंतर भृगु ऋषी वैकुंठाला गेले. तेव्हा श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी दोघेही संवादात्मक होते, म्हणून दोघांनीही भृगु ऋषींकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळेच रागाच्या भरात भृगु ऋषींनी श्री विष्णूच्या छातीवर लात मारली. प्रहार आणि सावध झालेल्या श्री विष्णूंनी भृगु ऋषींना झालेल्या त्रासाबद्दल माफी मागितली. छातीवर प्रहार केल्यामुळं पायाला त्रास झाला असेल म्हणून श्री विष्णूंनी ऋषींचे पाय धुवून त्यांची सेवा केली. यामुळं भृगु ऋषींचा राग शांत झाला आणि त्यांनी श्री विष्णू जगात सर्वोत्तम आहेत असं पृथ्वीवर सांगितलं. मात्र ज्या हृदयात श्री लक्ष्मीचा वास आहे तेथे लाथ मारणाऱ्या भृगु ऋषींची श्री विष्णूने सेवा केली. यामुळे श्री विष्णूवर नाराज झालेल्या श्री लक्ष्मीने वैकुंठ सोडलं आणि करवीरला आल्या. याबद्दल सुहास जोशी हे लिहितात की कोल्हापुरात असलेली महालक्ष्मी ही आदिमाया आहे, तर तिच्यापासून तयार झालेली श्रीलक्ष्मी ही तिची मुलगी आहे. त्यामुळं श्री विष्णू हे महालक्ष्मीचे जावई ठरतात. तर सर्व देवतांची निर्मिती ही महालक्ष्मीपासूनच झालेली आहे, त्यामुळे व्यंकटेश हे महालक्ष्मीचे पुत्र ठरतात. तसंच श्री लक्ष्मी या पतीवर रागावून कोल्हापूर स्वतःच्या आईकडे म्हणजेच माहेरी आल्या होत्या असं सुहास जोशी लिहितात. दहा महाविद्या समूहातील कमलादेवीची निर्मिती ही समुद्रमंथनातून झालेली होती. तसंच त्यांनी महाविष्णूशी विवाह केला असा उल्लेख आढळतो. त्यामुळं भृगु ऋषींच्या अपमानानं तीच कमला कोल्हापुरात आल्यामुळं महालक्ष्मीचं मूळ स्थान कोल्हापुरातच असल्याचा दावा सुहास जोशी यांनी केलाय.
या पौराणिक संदर्भाच्या आधारावर तिरुपती मंदिराकडून दरवर्षी कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू दिला जातो. एकोणीसशे त्र्याऐंशी सालात तिरुपती मंदिरानं अंबाबाईला शालू पाठवण्यास सुरुवात केली. हळूहळू अनौपचारिक पद्धतीनं ही परंपरा वळायला लागली. परंतु एकोणीसशे सत्त्याण्णव सालात अंबाबाईला पाठवण्यात येणाऱ्या शालूच्या दर्जावरून तक्रार करण्यात आली. याबद्दल कांची कामकोटीचे शंकराचार्य देवेंद्र भारती यांनी तिरुपती देवस्थान ट्रस्टला पत्र दिलं होतं. तिरुपती मंदिराकडून येणारा शालू हलक्या दर्जाचा असून त्यात सुधारणा करण्यात यावी, तसंच ते शालू अतिशय उत्तम पद्धतीचा आणि देवीला शोभेल असा असावा अशी मागणी शंकराचार्यांनी केली होती. त्यांच्या मागणीनंतर तिरुपती मंदिराकडून अतिशय महागडा शालू कोल्हापूरच्या अंबाबाईला दरवर्षी पाठवण्याची परंपरा सुरू झाली. ती आजतागायत चालू आहे. पौराणिक संदर्भासोबतच अनेक ऐतिहासिक संदर्भ आणि शिलालेखावरून कोल्हापूरच्या अंबाबाईचं नाव महालक्ष्मी असल्याचं आढळून येतं. याबद्दल डॉक्टर गोपदेगलूरकर, ऋताताई ठाकूर यांनी ऐतिहासिक पुराव्यांचा अभ्यास करून करवीरला ज्या देवीचं मंदिर आहे ते महालक्ष्मीचं आहे असं सांगितलं. याबद्दल ऋताताई ठाकूर लिहितात की करवीरवर राज्य करणाऱ्या शिलाहार राजवंशाच्या राजांनी स्वतः श्री महालक्ष्मी लग्नवरप्रसादादी म्हणून भूषवलं होतं. तर अंबाबाई मंदिराच्या पश्चिमेकडील भिंतीवर शिलालेखात यादव राजा सिंघण यांचा अधिकारी लक्ष्मण याने महालक्ष्मीच्या पूजा अर्चेसाठी जो दानधर्म केला त्याचा उल्लेख आहे. तसंच शक्तिपीठांच्या यथायिकेनुसार कोल्हापुरात देवी सतीच्या हृदयाच्या वरील भाग पडलेला होता, त्यामुळे अंबाबाईचा संबंध पार्वती आणि शंकराशी जुळलेला आहे. तसंच पार्वतीचा उल्लेख सुद्धा अनेक ठिकाणी महालक्ष्मी असा केला जातो असे ऐतिहासिक संदर्भात दिसून येतं. त्यामुळे देवीला अंबाबाईला पार्वती आणि महालक्ष्मी हे दोन्ही संबोधन लागू पडतात असं संशोधक सांगतात. परंतु महालक्ष्मी आणि श्रीलक्ष्मी हे दोन नावं सारखेच वाटत असल्यामुळे अनेकांचा गोंधळ उडतो. यामुळं विष्णू माता आणि विष्णू पत्नी याचा संभ्रम तयार होतो असं जाणकार सांगतात. धन्यवाद.